हॅलो.
हां बोला की मॅडम.
अहो काय हो तुमच्या मिस्टरांचं काय चाललंय?
काय चाललंय मला नाही माहीत हो.
काय तो सगळं काहीतरी पोस्ट टाकतोय, काय करतोय हलकट मेला. काय त्याला कमी पडलं होतं? हा, प्रत्येक आलेल्या नातेवाईकाला मी साडी घेतलेली आहे, प्रत्येकाची मी उठाठेव केलेली आहे. काय माझं चुकलं ग? हा, कुत्रा मेला असा तडफडून मरल ना.
मी काय केलंय?
काय माझं चुकलं? माझी चूकच काय झाली मला हे सांग.
मला काय बोलताय तुम्ही?
नाही पण तो असं का करतोय? हा, रोज माझ्या घरात येत होता तर जेवत होता. प्रत्येक पाहुण्याला मी साडी नेसवली इथं, प्रत्येकाला चहा केला, हे केला, उठाठेव केला. जेव्हा की मी जॉबला जाते, मला वेळ नसतो आणि तरी पण त्याला एवढा प्रॉब्लेम आहे. मी स्वतःच्या कष्टावर काही घेत असेल तर त्याला काय प्रॉब्लेम आहे कुत्र्याला?
मॅडम नीट बोला जरा.
नाही नाही, कुत्राच आहे, कुत्राच म्हणणार मी त्याला.
मला पण येतं.
कुत्रा म्हणजे कुत्रा, हलकट मेला आहे तो.
व्यवस्थित बोला.
नीट बोलायचं, तुझ्यासाठी नीट बोलायचं असेल.
हो.
मी का नीट बोलू? मी माझं चूक काय झाली? हा, मेल्याला चहा दिला, मेल्याला जेवण दिलं, मेल्याच्या प्रत्येक पाहुण्याला मी साडी घातली, साडी घेतली, चहा केले. कुणाला नाही केलं काय?
हं.
कुणाला केलं नाही मला फक्त एवढं सांग. कुत्रा मेला असं तळतळून मरेल ना. आणि मी म्हणते ना, माझी जीभ काळी आहे, काही होणार नाही. मी जसं म्हणते तसंच होणार आहे.
बरं हो द्या, ठीक आहे.